Dharashivच्या उमरगा शहराजवळील बायपास रोडवर भीषण अपघाताची घटना घडलेली आहे आणि या भीषण अपघातामध्ये बहीण भावाचा जागीच मृत्यू झालाय. उमरगा तालुक्यामधील कोळसूर येथील रहिवासी शिवाप्पा आणि त्याची बहीण अनिता माळी यांचाही अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. धक्कादायक बाब म्हणजे अपघातानंतर आयशर टेम्पोनं चालकानं टेम्पो वाहन न थांबवता तो अधिक वेगाने पळवत नेला आणि ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी सुद्धा या टेम्पोमध्ये अडकून काही अंतर फरफटत गेली आहे. Dharashivच्या उमरगामधून बातमी आहे. बायपास रोडवर भीषण अपघात घडलेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये दोघाही बहीण भावांचा जागीच मृत्यू झालेला आहे. उमरगा तालुक्यामधील कोळसूर येथील रहिवासी शिवाप्पा आणि त्यांची बहीण अनिता माळी यांचाही अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय आणि या अपघातानंतर आयशर टेम्पोने धूम ठोकलेली आहे. टेम्पो वाहन न थांबवता तो तसाच वेगाने पळून गेलेला आहे आणि धडक इतकी भीषण होती की दुचाकी सुद्धा या टेम्पोमध्ये अडकून काही अंतर फरफटत गेली आहे. ही अपघाताची दृश्य आपल्या स्क्रीनवर बातमी पाहतोय Dharashivमधून. अपघात झाल्यानंतर सुद्धा वाहन चालकाने हा टेम्पो थांबवला नाही. अपघाताचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी रहीम शेख आपल्यासोबत आहेत. रहीम, या अपघाताची भीषणता, दाहकता आपल्याला दृश्यातून दिसतेय. बहीण भावाचा मृत्यू झालेला आहे असं कळतंय, मात्र हा जो टेम्पो चालक फरार झालेला आहे त्याचा पोलीस शोध घेतायत की नाही आणि शोध कुठपर्यंत आलाय?
श्रद्धा, उमरगा बायपास रोडवर असलेल्या चौकामध्ये एक अपघात झालाय. आयशरनं दुचाकीवर जाणाऱ्या भाऊ बहिणीला उडवलं आहे आणि जवळपास अर्धा किलोमीटर ती टू व्हीलर आयशरनं ओढत नेलेली आहे. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर त्या अपघातानंतर तो ड्रायव्हर जो आहे तो फरार झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत होते. या अपघातामध्ये उमरगा तालुक्यातील कोळसूर गुंजुटी येथील रहिवासी असलेले शिवाप्पा आणि त्याची बहीण अनिता माळी यांचा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. उमरगा शहराच्या बाजूला असलेल्या बायपासवर नेहमीच अपघात होत असतात. रोड डिवायडर नसल्यामुळे, ब्रेकर नसल्यामुळे हे अपघात सतत होत असतात.
हम्म हम्म अगदी
आठवड्यामध्ये एक दोन तरी प्रवासी या बायपासला आपला बळी देतात.
हो, आणि त्याच अपघाताचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सुद्धा आता समोर आलेला आहे.
श्रद्धा.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.